कल्याण डोंबिवली परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून वाहतूक पोलीस या वाहतुकीवर नियंत्रण न आणता टोलिंग व्हॅनच्या माध्यमातून मार्केट परिसरात खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांच्या गाड्या उचलून दंड वसूल करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र अशाच प्रकारे कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात नो पार्किंगचे बोर्ड नसलेल्या ठिकाणी पार्किंगसाठी उभ्या केलेल्या दुचाक्या टोलिंग व्हॅनच्या माध्यमातून उचलण्याचा प्रयत्न करणाऱ्या वाहतूक पोलीस व टोलवरील कर्मचाऱ्यांसोबत नागरिकांनी चांगलाच गोंधळ घातला. तब्बल अर्धा तास वाहतूक पोलिसाला घेरावा घालत नो पार्किंगचे बोर्ड दाखवा आणि कारवाई करा असे सांगत धाऱ्यावर धरले. नियम वाचत नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहता अखेर वाहतूक पोलिसांनी काढता पाय घेत या वाहनावर कारवाई न करता मोकळ्या हाताने परतावे लागले. मात्र मोठमोठे हॉटेल, शोरूम, लग्नाचे हॉल या परिसरात मोठमोठ्या चारचाकी गाड्या वर वाहतूक पोलीस कारवाई करत नसून फक्त दुचाक्यांवरती कारवाई का, असेही प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित केले जात आहे.
चौक ते मार्केट कुठे नो पार्किंगचा बोर्ड नसताना सुद्धा ट्रॅफिकवाले इथून गाड्या उचलत आहेत, हे योग्य आहे का? हा, ते बोलतात नो पार्किंग बोर्ड आमचा गेला चोरीला किंवा काढला रोडच्या कामामध्ये. बोर्ड नाही, लोकांना कसं समजणार इथे नो पार्किंग आहे का नाही? हा, का लोकांना स्वप्न पडलंय? एखादा माणूस गावावरून येतो, एखादा कुठून येतो, त्याची गाडी हे उचलून नेणार आणि नंतर त्याच्याकडून तिथून 700 रुपये घेणार. हा, मग काय समजायचं? गरीब माणसांनी करायचं काय? आणि आम्ही यांना बोलत आहे, बोलतात सरकारी कामात अडथळा आणतो. अरे का अडथळा? आम्ही खरं गोष्ट विचारली का बाबा? का इथं आम्ही का तुम्ही लोकांच्या गाड्या उचलतात? नो पार्किंगचा बोर्ड नाहीये, मग आमचं काय चुकीचं? आम्ही काय अडथळा आणलाय?
आता मांग काय आहे तुमची?
आमची माग काय, नो पार्किंगचा बोर्ड नाही, गाडी उचलू नका.
जी कारवाई टू व्हीलर करताय ना, त्या फोर व्हीलरला पण करा, सगळ्यांना करा ना.
जी कारवाई टू व्हीलरला करताना सर्वांना पण करा ना, सगळ्यांना करा. नो पार्किंगचा बोर्ड लावा तुम्ही आणि कारवाई करा, मान्य आहे आम्हाला.
गुरुदेवच्या रामदेवच्या इथल्या पण गाड्यांसाठी करा ना साहेब तुम्ही.
हा, नो पार्किंगचा बोर्डच नाहीये इथे.
रामदेवला आपण रामदेवला.
Bureau report, Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.